नमस्कार मित्रांनो, उत्तम शाब्दिक विनोद, बहारदार शाब्दिक कोट्या, दर्जेदार मुद्राभिनय, स्लॅपस्टिक कॉमेडीसाठी लागणारी शरीराची कल्पनातील लवचिकता, हजार जबाबीपणा व अभिनय संपन्न व्यक्तिमत्व असणाऱ्या कलाकाराच्या अचानक या जगातून जाण्याने संपूर्ण manoranjan विश्व भावूक झाले. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते chandu parkhi हे मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक. chandu parkhi यांनी खलनायकी तर कधी विनोदी पात्र साकारून प्रेक्षकांचे मन जिंकले. ते इंदोर, मध्य प्रदेश येथील रहिवासी होते. त्यांनी ब्योमकेश बक्षी, अडोस पडोस, राम जाने, धारावी, मोहरे, पेस्टनजी, अंगारे, सध्या टीव्ही, खट्याळ सासू नाट्याळ सून, बापरे बाप, कळत न कळत, बलिदान, वाजवा रे वाजवा, राम राहीम अशा अनेक हिंदी, मराठी चित्रपटात तसेच टेलिव्हिजन मालिका व रंगमंचावरील नाटकात देखील काम केले. मराठी सिनेसृष्टीतील दुसरे निळू फुले अशी त्यांची ओळख होती. अभिनेते chandu parkhi यांना मिळाली होती. ज्येष्ठ अभिनेते chandu parkhi यांनी स्वतःची कलाविश्वात वेगळी अशी छाप पाडली होती. अभिनेते chandu parkhi यांचं 14 एप्रिल 1997 रोजी दुःखद निधन झालं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते chandu parkhi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.